प्रश्न पहिला, शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण आणि आणखी कोणत्या परगण्याची जहागिरी होती? पर्याय ए सासवड, पर्याय बी इंदापूर, पर्याय सी नगर आणि पर्याय डी वेल्हे. तर योग्य उत्तर आहे पर्याय बी इंदापूर. प्रश्न क्रमांक दुसरा, स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती? पर्याय क्रमांक ए आहे जंजिरा, पर्याय क्रमांक बी राजगड, पर्याय क्रमांक सी प्रतापगड, पर्याय क्रमांक डी रायगड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजगड. प्रश्न क्रमांक तिसरा, शिवरायांनी रिकामी जागा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे ठरवले. पर्याय ए आहे जंजिरा, पर्याय बी शिवनेरी, पर्याय सी सिंहगड, पर्याय डी तोरणा. योग्य उत्तर आहे पर्याय डी तोरणा. प्रश्न क्रमांक चौथा, शाहिस्ते खानाने कोणत्या किल्ल्याला वेढा दिला? पर्याय ए आहे शिवनेरी, पर्याय बी राजगड, पर्याय सी पुरंदर, पर्याय डी पन्हाळा. योग्य उत्तर आहे पर्याय सी पुरंदर. प्रश्न क्रमांक पाचवा, शाहिस्ते खानाने पुण्यात कोणत्या ठिकाणी मुक्काम ठोकला? पर्याय ए लाल महालात, पर्याय बी शनिवारवाड्यात, पर्याय सी पर्वतीवर, पर्याय डी चाकणमध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय ए लाल महालात. प्रश्न क्रमांक सहावा, आग्र्याच्या किल्ल्यातून शिवरायांनी बादशहाच्या हातावर तुरी देऊन कोणत्या वर्षी सुटका केली? पर्याय ए सोळाशे छप्पन, पर्याय बी सोळाशे सहासष्ट, पर्याय सी सोळाशे एकोणसत्तर, पर्याय डी सोळाशे शहात्तर. योग्य उत्तर आहे पर्याय बी सोळाशे सहासष्ट. प्रश्न क्रमांक सातवा, आग्र्याहून येताना संभाजी महाराजांना शिवरायांनी कोठे सुरक्षित ठेवले? पर्याय ए आहे झाशीत, पर्याय बी दिल्लीत, पर्याय सी मथुरेत, पर्याय डी कानपूरमध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय सी मथुरेत. प्रश्न क्रमांक आठवा, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणले? पर्याय ए रायबा, पर्याय बी तानाजी, पर्याय सी मुरारबाजी, पर्याय डी सूर्याजी. योग्य उत्तर आहे पर्याय बी तानाजी. प्रश्न क्रमांक नववा, तानाजी हा कोकणातील या गावचा रहिवासी होता. पर्याय ए चिपळूण, पर्याय बी रत्नागिरी, पर्याय सी उमरठे, पर्याय डी महाड. योग्य उत्तर आहे पर्याय सी उमरठे. प्रश्न क्रमांक दहावा, शिवरायांचा राज्याभिषेक केव्हा झाला? पर्याय ए सोळाशे चौऱ्याहत्तर, पर्याय बी सोळाशे शहात्तर, पर्याय सी सोळाशे पंच्याहत्तर, पर्याय डी सोळाशे पासष्ट. योग्य उत्तर आहे पर्याय ए सोळाशे चौऱ्याहत्तर.